नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला एखाद्या यशापर्यंत जाण्यासाठी कुठे ना कुठे सुरुवात करणं अत्यंत गरजेचं आहे या भागाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. यापूर्वी अशाच पद्धतीचे वेगवेगळे भाग घेऊन आपण तुम्हाला अभ्यासासाठी प्रेरित केलेलं आहे. प्रत्येक सत्रामध्ये आपला दृष्टिकोन वेगळा असतो. काही गोष्टी आपण शिकतो, काही गोष्टी आपण सोडून देतो, काही गोष्टी आपण मनावर घेत नाही, तर काही गोष्टीसाठी मनापासून आपली तयारी करण्याची इच्छाशक्ती सुद्धा असते. परंतु त्यासाठी आपण सुरुवात कुठे करायची हे आपल्याला लक्षात येत नाही. अशा वेळेला हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण बरेचसे विद्यार्थी शून्यातून आपला अभ्यास सुरू करत असतात. तो अभ्यास सुरू करत असताना सुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीचं मार्गदर्शन करण्याची किंवा कुठल्याही गोष्टींची आवश्यकता भासत नाही, कारण ती सुरुवात असते. परंतु जसजसं तुम्ही पुढे जाताल त्या त्या वेळेला तुम्हाला योग्य वेळी योग्य स्टेजला काही मार्गदर्शन मिळणं अत्यंत गरजेचं असतं, तेही ज्यांच्या कुणाकडे अशा पद्धतीचा अनुभव आहे त्यांच्याकडून. म्हणूनच आज आपण या सर्व गोष्टींचा उल्लेख यासाठी करत आहोत की नवीन सत्रामध्ये आपण काही गोष्टींची सुरुवात करण्यासाठी, म्हणजेच विद्यार्थी दशेमध्ये कुठल्याही गोष्टीची सुरुवात करण्यासाठी आपण कोणत्या स्टेजेस फॉलो करणं अपेक्षित आहे याबाबतची थोडक्यात चर्चा या ठिकाणी घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला मागील सुद्धा वेगवेगळे व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद केली की मग अशा पद्धतीची नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला घेऊन येता येत असते. विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यासक्रमाची चर्चा करतो, त्या अभ्यासक्रमावर नोट्स कशा पद्धतीने काढाव्यात याची चर्चा करतो, त्याची उत्तरे कशा पद्धतीची लिहावीत याची सुद्धा आपण चर्चा करत असतो. त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात जाण्यासाठी काही ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात तर काही ठिकाणी थिअरॉटिकल प्रश्न असतात. त्यांची उत्तरे सुद्धा कशा पद्धतीची लिहावीत, त्यांची प्रॅक्टिस कशी करावी या सर्व गोष्टींची आपण माहिती घेत असतो. परंतु यामधून जे काही आपल्याला यश मिळणार आहे त्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी काही स्टेजेसची तयारी आपल्याला सुरुवातीला करावी लागेल. त्या स्टेजेस कोणत्या आहेत, तर सुरुवातीला आपण हार्डवर्कसाठी तयार व्हायचं. पहिली स्टेज कुठली आहे की आपल्याला कठीण परिश्रम करावे लागतील हे आपण लक्षात घ्यायचं, सुरुवात करायची. छोट्या छोट्या गोष्टीपासून ती सुरुवात केली की आपल्याला काही गोष्टी समजून येतात.
ज्या ठिकाणी आपण उत्तरासाठी अडून बसू त्यावेळेला आपल्याला त्याच्या उत्तरासाठी कुणापर्यंत तरी जावं लागेल. मग ते आपले सर असतील, त्या त्या क्षेत्रातील मार्गदर्शन करणारे लोक असतील, किंवा आजकाल तर आपल्याला आपल्या मोबाईलवर सर्व प्रश्नांची उत्तरे सुद्धा मिळतात. परंतु ही पहिली स्टेज आपण सुरुवात करणं आवश्यक आहे. आता दुसरी जी काही स्टेज आहे की त्यासाठी काय करावं लागेल, तर त्यासाठी आपली जी काही प्रामाणिकता आहे ती प्रामाणिकता सुद्धा पणाला लावावी लागेल. आपली जी काही कमिटमेंट आहे ती सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, पूर्ण करावी लागेल. आणि ती पूर्ण करत असताना आपण ठरवलेला जो दृष्टिकोन आहे ती अंमलबजावणी होती का नाही याची सुद्धा चर्चा, याची सुद्धा पाहणी, याची सुद्धा माहिती आपल्याला आपल्या भोवती ठेवावीच लागेल. आता ही झालं साधारणपणे आपल्या नियोजनाचा सुरुवातीचा बेसिक भाग. आता तिसऱ्या स्टेजला ज्यावेळेस आपण जाऊ त्यावेळेस आपली पॅशन जी आहे ती सुद्धा तेवढ्याच पद्धतीनं तयार होणं मनामध्ये आवश्यक आहे. आपण पाहतो की ज्यावेळेस आपल्याला एखादी गोष्ट मनापासून करायची असते त्यावेळेला आपल्या मनात जोपर्यंत ती इच्छाशक्ती निर्माण होत नाही, ती पॅशन कुठेतरी अशी आपल्याला सांगत नाही या सर्व गोष्टी करण्यासाठी, त्यावेळेला त्याच्यावर आपण जास्तीत जास्त काम सुद्धा करत नाही. मग हे काम करण्यासाठी सुद्धा मनामध्ये आपल्याला ते जागृती निर्माण व्हावी लागेल. आपला जो काही थर्ड I आहे तो आपल्याला कुठेतरी खोलावा लागेल आणि मग आपल्याला त्या माध्यमातून यशापर्यंत जाण्यासाठी निश्चितच काहीतरी नवनवीन गोष्टी मिळू शकतात आणि त्या माध्यमातून आपण आपला प्रयत्न चांगल्या पद्धतीनं पुढे जाऊ शकतो. आता याच्यानंतरची जी काही चौथी स्टेज आहे ती मुख्यत्वे करून फेल्युअरची आहे, हे लक्षात घ्या. कारण फेल्युअरची स्टेज आपल्याला येणार आहे हे आपण गृहीत धरायचं. जीवनामध्ये आपण ज्यावेळेस अभ्यासाची सुरुवात करतो त्यावेळेला आपली एक विद्यार्थी दशा असते, आजूबाजूला वेगवेगळ्या परिस्थितीचा सामना आपल्याला करावा लागतो आणि हा सामना करत असताना यामध्ये आपण धरलेले गृहीतकापर्यंत आपल्याला जाता येईलच हे मात्र सांगता येत नाही. आणि म्हणून याच्यामध्ये जे काही फेल्युअर्स आहेत ते फेल्युअर्स आपण लक्षात घ्यायचे, त्याच्यावर कशा पद्धतीची मात करता येईल आणि त्या ॲटिट्यूडमधून आपल्याला बाहेर कसं निघता येईल याचे सुद्धा वैचारिक प्रयत्न आपल्या डोक्यामध्ये कुठे न कुठे चालूच पाहिजे. आणि जर आपण असं करत राहिलो तर आपल्याला एक एक स्टेज चांगल्या पद्धतीची पुढे जाता येते आणि आपल्याला यशाकडे जाण्याचा मार्गसुद्धा सापडतो. म्हणजेच विद्यार्थी दशेची जी काही सुरुवात आहे कोणत्याही सत्राच्या सुरुवातीलाच हे आपल्याला करणं आवश्यक आहे. कारण आपण एखादं सत्र सुरू झालं की त्यावेळेस आपण उत्साही असतो आणि त्या उत्साहाच्या भरामध्ये आपल्याला काही गोष्टी सुचतात, काही गोष्टी सुचत नाहीत. अशा वेळेला आपल्याला हे मार्गदर्शन इतरत्र ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणाहून घेणं सुद्धा अपेक्षित आहे सर. त्यासाठी नेक्स्टचा जो काही आपला टप्पा आहे तो आहे फ्युचरचा. म्हणजे तो काय करायचा आहे, तो आपण गृहीत धरायचा की आपल्याला फ्युचरमध्ये या फेल्युअरच्या माध्यमातून फ्युचरमध्ये ही गोष्ट आपल्याला करणं आवश्यक आहे, हा अभ्यास आपल्याला करणं आवश्यक आहे आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून निश्चित आपल्या एका उद्दिष्टापर्यंत जायचं आहे. म्हणजेच नेक्स्ट जी काही स्टेज आहे ती आहे आपलं गोल. म्हणजे जे काही सुरुवातीला आपण गोल फिक्स केलेलं असतं, आपण सुद्धा काय केलेलं आहे, बऱ्याच वेळेला या सर्व गोष्टी सांगत असताना तुम्हाला मुद्दा म्हणून आपल्या या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनलच्या संदर्भात ज्या ज्या काही गोष्टी आपण या ठिकाणी लिहून ठेवलेल्या आहेत, या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, ही माहिती तुम्हाला मुद्दाम दिलेली आहे की आपण कोणत्या गोष्टीवर काम करतो, कोणत्या गोष्टीसाठी आपण तुम्हाला मार्गदर्शन घेऊन येतो, याच्याबाबतची माहिती या ठिकाणी आपण तुम्हाला आपल्या विजन मोटोच्या संदर्भाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली आहे. आता निश्चित जे काही आपलं गोल आहे हे एकदा जर आपण फिक्स असेल तर त्या पद्धतीनं आपला दृष्टिकोन बदलण्याची कला आपण त्या त्या विद्यार्थी दशेच्या कालखंडामध्ये शिकणं अत्यंत गरजेचं असतं. आता हे शिकायचंय कुठं, तर आपल्या भोवती जे काही शिक्षक वगैरे जे कोणी असतात ते उपलब्ध असतात. फक्त आपण काय करतो, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचत नाही, त्यांना काही प्रश्न आपण विचारत नाही. कारण की आमच्यासारखे जे कोणी शिक्षक आहेत हे तर असं लक्षात घेतात की विद्यार्थी कधी आपल्याला येतो, कधी काही प्रश्न विचारील, त्या प्रश्नाचं उत्तर आपण त्याला समर्पक पद्धतीनं कशा पद्धतीनं देऊ याचा ते विचार करत असतात. आणि म्हणून अशा प्रश्नांची उत्तर घेण्यासाठी आपलं गोल फिक्स करणे तेही विद्यार्थी दशेमध्ये साधारणपणे हे फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर अशा 3 वर्षात जर झालं तर निश्चित आपल्याला आपल्या यशापर्यंत, म्हणजे जे यश ठरवलंय की तुम्ही समजा पदवीचं यश, पदवी घेण्याचं ठरवलेलं आहे, ती पदवी तुम्हाला चांगल्या मार्काने मिळून जाईल. तुम्ही समजा MPSC, UPSC किंवा इतर परीक्षेच्या माध्यमातून काहीतरी व्हायचंय असं ठरवलं तर त्या यशापर्यंत तुम्हाला जाता येईल, जर अशा स्टेजेस फॉलो केल्या तर. आणि शेवटचा जो काही मुद्दा आहे तो आहे आपल्या यशाचा.
कारण की कुणालाही कोणत्याही क्षेत्रात यश हवं असतं असं ज्यावेळेस म्हणतो त्या प्रत्येक पायरीच्या माध्यमातून गेल्याच्या नंतर निश्चित यशापर्यंत जाणं शक्य आहे. आणि त्या यशाचा आनंद हा जसा आपल्याला मिळतो तसाच तो आपल्या आप्तस्वकीयांना, आपल्या आई वडिलांना, आपल्या बहीण भावांना, आपल्या कुटुंबाला, आपल्या नातेवाईक या सर्वांना मिळतो. आणि म्हणून तो जर आनंद सर्वांना द्यायचा असता, इवन त्यांच्या अशा अपेक्षा असतात की आपला जो काही पाल्य आहे त्यानं या पद्धतीनं तयारी करावी, या यशापर्यंत पोहोचावं, ते बऱ्याच वेळा सुचवत असतात. त्यांचं ते चूकही नसतं, कारण की त्यांच्या अपेक्षा रास्त असतात. परंतु त्या अपेक्षाची बोजा आपल्यावर न होऊ देता म्हणजे आपण त्याच्यातून मार्ग काढणं आवश्यक आहे आणि तोही चांगल्यात चांगला सुमध्य असावा अशा पद्धतीचा मार्ग काढणं आवश्यक आहे. तो आपण विद्यार्थी दशेमध्ये ठरवू शकतो, त्याच्यावर अंमलबजावणी करू शकतो आणि त्या अंमलबजावणीच्या माध्यमातून आपल्या यशापर्यंत जाऊ शकतो. म्हणजेच आपल्या आजच्या या टायटलचा जो काही मुख्य उद्देश जो आहे तो कोणता, तर कुठेतरी आपल्याला ही काही ना काही करण्याची सुरुवात करावी लागेल, तीही आपल्याला यशापर्यंत पोहोचण्यासाठी. एक स्टेज, दोन स्टेज, 3, 4, 5, 6 अशा पद्धतीच्या स्टेजेस आपण आपल्या ठरवू शकतो. या स्टेजेस काल्पनिक आहेत हे लक्षात घ्या. उदाहरणादाखल तुम्हाला ठेवलेले आहेत आणि या उदाहरणाच्या माध्यमातून तिथपर्यंत जायचंय हे ठरवायचं आहे. याच्यात कमी जास्त सर्व काही गोष्टी होतील, मात्र सुरुवातीला तुम्हाला हार्डवर्क आणि शेवटी तुमच्या गोलपर्यंत जाण्याची परिस्थिती यामधील अंतर शोधावं लागेल. ते अंतर शोधलं, त्याच्यामध्ये येणाऱ्या आपल्या अडचणी त्या जर दूर केल्या तर निश्चित आपण आपल्या यशापर्यंत पोहोचू शकतो. हा मेसेज तुम्हाला या आपल्या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनल अंतर्गत सतत देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तोच मेसेज तुम्हाला आजही या माध्यमातून दिलेला आहे. निश्चित या सत्राच्या यशापर्यंत जाण्यासाठी तो पुरे आहे. धन्यवाद.